सर्वत्र शेतीची कामं सुरू आहेत. आता आपण या ठिकाणी पाहिलं तर शेताची लावणी होते आणि आता या ठिकाणी या सगळ्या आपले शेतकरी सगळे बंधू आणि भगिनी आहेत. या ठिकाणी ही जी दार आहे ही दार खणत आहेत आणि ही दार खणल्यानंतर आता हिच्या या ठिकाणी चोथे बांधण्याचं सुद्धा काम व्यवस्थित आपल्याला या ठिकाणी दिसतोय की कशा पद्धतीने हा चोथा बांधला जातो आणि हा चोथा बांधल्यानंतर त्याचा जो काही तयार होतो तो मूठ असतो आणि हा मूठ त्या ठिकाणी एकत्र करून मग त्यानंतर लावणीच्या कामाला सुरुवात होईल. आता ही दार खणण्याचं काम सुरू आहे आणि हे दार खणत असतानाच या ठिकाणी मनोरंजन म्हणून जी काही शेतकरी गीतं म्हटली जातात आणि आपल्या ह्या ज्या महिला आहेत ही जी गीतं म्हणतात ही ऐकण्यासारखी असतात आणि असंच आपण एक गीत आता या ठिकाणी ऐकणार आहोत. बोला.
सकलाच्या पारी, सकलाच्या पारी,
सकलाच्या पारी, सकलाच्या पारी, सकलाच्या पारी, सकलाच्या पारी, सकलाच्या पारी, सकलाच्या पारी. पाखरू आला माझ्या दारी, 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 पाखरू आला माझ्या दारी. बत्तीस रंगावारी, बत्तीस रंगावारी, बत्तीस रंगावारी, बत्तीस रंगावारी. नदी किनारी झाड उगवला चंदनी वृक्षाचा, देवा चंदनी वृक्षाचा. नदी किनारी झाड उगवला चंदन वृक्षाचा, चंदन वृक्षाचा. नदी किनारी झाड उगवला चंदनी वृक्षाचा, देवा चंदनी वृक्षाचा.
नदी किनारी झाड उगवला चंदन वृक्षाचा, चंदन वृक्षाचा.
झाडाला फांदी फुटल्या नेमक्याचा दोन तीन, देवा नेमक्याचा दोन तीन.
त्या जराला कांदी फुटाल्या नेमक्याच दोन तीन, नेमक्याच दोन तीन.
त्या झाडाला फांदी फुटाल्या नेमक्याचा दोन तीन, रे देवा नेमक्याचा दोन तीन.
त्या दाराला कांदी फुटाल्या नेमक्याच दोन तीन, नेमक्याच दोन तीन.
त्या फांदीला पन्नार काला कंडी सोन्याचा, रे देवा कंडी सोन्याचा.
त्या कंदीला पाना
पन्नार काला कंड सोन्याचा, रे देवा कंड सोन्याचा.
त्या कंदीला पन्नार केला कंदी सोन्याचा, कंदी सोन्याचा.
त्या पाण्यात गादी आताली मऊया कापसाची, अरे देवा मऊया कापसाची.
त्या पाण्यात गादी हाताली मऊ मऊ कापसाची, अरे मऊ मऊ कापसाची.
त्या पाण्यात गादी आताली मऊया कापसाची, अरे देवा मऊया कापसाची.
त्या पाण्यात गादी हाताली मऊ मऊ कापसाची, अरे मऊ मऊ कापसाची.
गादीवर बाला निजविला गणपती नवसाचा, रे देवा गणपती नवसाचा. गादीवर बाला निजविला गणपती नवसाचा, रे देवा गणपती नवसाचा.